दंडवत प्रणाम. आजचा विषय जो आहे तो म्हणजे खूप लोक जे आहेत ते आपल्या मुलांची जी नावं आहेत ती देवाच्या नावाने ठेवत असतात. जसं कोणाचं कृष्ण नाव ठेवलं जातं, कोणाचं सर्वज्ञ नाव ठेवलं जातं, कोणाचं चक्रधर नावही ठेवलं जातं आणि ते त्या निमित्ताने देवाचं नाव मुखामध्ये येईल म्हणून त्या मुलांचं नाव तसं ठेवलं जातं. परंतु हे खूपच हास्यास्पद आहे की आपल्याला देवाचं नाव जर का घ्यायचं असेल तर ते आपल्याला सहजासहजी घेतल्या जात नाही, आवडीपूर्वक घेतल्या जात नाही. त्या नामाचं महत्त्व आपल्याला माहिती असून सुद्धा त्याचं स्मरण केलं जात नाही. म्हणून आपण काय पर्याय शोधला की आपल्या मुलांची नावं जी आहेत ती मुलांची नावं म्हणजे देवाची नावं ठेवायची. आता आपण जेव्हा मुलांची नावं उच्चारण करतो, त्याला हाक मारत असतो, तेव्हा खरोखर आपण देवाला हाक मारतोय अशा पद्धतीने हाक मारतो का? नाही. आपण त्यावेळी आपल्या मुलालाच आपण हाक मारतोय अशाच पद्धतीने आपण ते हाक मारत असतो. यदा कदाचित तुम्ही विचार करा, जर का तुम्ही ते देवाचं नाव म्हणून त्याला जर का ते नाव तुम्ही त्याला ठेवलेलं आहे, यदा कदाचित जर का तो कुठे चुकला तर तुम्ही त्याला अपशब्द बोलणार की अमक्या अमक्या, म्हणजे ते जे काही नाव तुम्ही देवाचं ठेवले ते नामाचं उच्चारण करून तुम्ही म्हणणार की याला काही अक्कलच नाही, याला काही कळतच नाही, याला काही ज्ञान नाही, असं तुम्ही त्या मुलाला उच्चारून बोलणार. पण नाव कुणाचं घेणार? देवाचं घेणार. म्हणजे तुम्ही फक्त एकच बाजू बघितली की जेणेकरून देवाचं नाव मुखामध्ये येईल, परंतु जर का अपशब्द बोलायचा जर का विषय आला तर ते अपशब्दही बोलल्या जाईल, म्हणजे तो दोष सुद्धा घडणार आहे. म्हणून लक्षात घ्या, आपल्या मुलांची नावं जी आहेत ती देवाच्या नावाने कधीच ठेवायची नाही. तुमच्या मुलांची नावं जी काही जीवाचं नाव आहे ते जीवाला द्या, देवाचं नाव जीवाला लावू नका आणि जीवाचं नाव देवाला लावू नका. ह्या गोष्टीचं तारतम्य आणि त्याचं भान जे आहे ते आपण ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आजचा जो विषय आहे तो विषय हा थोडासा तुमच्या सर्वांच्याच मनातला जिव्हाळ्याचा विषय आहे हा, की सहजपणे आपण त्या मुलांचं नाव असं ठेवून देत असतो. आणि लक्षात घ्या की जर का तुम्हाला देवाच्या नावाचं उच्चारणच करायचं आहे तर नामाचे दहा ठाय ऐका, स्मरणाची वचनं ऐका, स्मरण संदर्भातले जे काही लीळा आहेत त्या संदर्भातले जे निरूपण आहे स्वामींनी स्वतः केलेलं ते निरूपण ऐका, श्रवण करा, चिंतन करा आणि मग आवडीपूर्वक देवाच्या नामाचं उच्चारण करा. जे स्मरणीय नाम सांगितलेलं आहे पंचनाम या सूत्रपाठातील प्रकरणामध्ये त्यानुसारच देवाच्या नामाचं स्मरण करा. असंच कुणाचं तरी नाव घेतल्याने देवाचं नाव घेतलं जातं आणि त्याच्यामुळे स्मरण होतं हा जो काही तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे किंवा हे जो काही गैरसमज तुमच्या मनामध्ये तुम्ही बाळगून ठेवलेला आहे तर तो काढून टाका. म्हणून कुठेही कुठे कोणाचं कृष्ण नाव आहे म्हणून त्याचं कृष्ण नाव घेतल्यानंतर लगेच देवाच्या नामाचं स्मरण होत असेल असं जर का तुम्हाला वाटतं तर हा गैरसमज सर्वात आधी मनातनं काढून टाका आणि आपल्या मुलांची जी नावं आहेत ती देवाच्या नावाने ठेवू नका. ठेवले असतील तर ते कायदेशीररित्या जर का शाळेमध्ये त्याची नोंद झालेली वगैरे असेल तर ते तुम्ही बदलता येत असेल तर निश्चित बदला आणि त्या पद्धतीने प्रपंचामध्ये जी काही जीवाची नावं चालतात त्या हिशोबाने ती नावं तुम्ही ठेवली पाहिजेत. तुर्तास हाच विषय तुम्हाला समजला असेल, समजून घ्या आणि लक्षात घेऊन त्याच्याविषयीचं जे काही सुधारणा आहे ती सुधारणा निश्चितपणे तुम्ही करा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. दंडवत प्रणाम.